नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना सुखी ठेवून उत्तम आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला माझी रुटीन देवपूजा दाखवणार आहे आणि थोडीशी माहिती त्याविषयी सांगणार आहे. घरामध्ये देवपूजा आपण का करतो? तर आपल्याला एक मनाला समाधान आणि प्रसन्न वाटण्यासाठी. आता हिंदू धर्मामध्ये देवपूजाला खूप महत्त्व आहे, कारण की घरामध्ये देवपूजा केली की एक सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि मन प्रसन्न होते. देवपूजा करताना जो शंख आणि घंटा नाद वातावरणामध्ये आणि मनामध्ये अनेक प्रकारचे बदल घडवून आणतात. देवपूजा केली की मन खूप शांत होते. देवपूजेमुळे मन एकाग्र होते. आपल्याला प्रत्येक देवतेची उपासना कशी करायची ह्याची माहिती होते. देवपूजा करताना आपण दोन्ही हात जेव्हा जोडतो आणि प्रार्थना करतो ना, त्यावेळी हाताद्वारे आपल्या शरीरामध्ये सकारात्मक स्पंदने निर्माण होतात. देवपूजेमुळे घरातील वातावरण तर प्रसन्न होतेच, पण संकटामधून मार्ग कसा काढायचा याचेही आपल्याला ज्ञान प्राप्त होते. देवपूजावर आणि देवावरती आपली श्रद्धा आणखीनच वाढत जाते. देवपूजा ही खूप कडक नियम पाळून नव्हे, तर काही महत्त्वाचे तेवढे नियम पाळून रोज पूजा केली पाहिजे, कारण प्रत्येक देव कोणत्या ना कोणत्या शक्तीचे प्रतीक आहे आणि त्यांच्या उपासनेने ती शक्ती आपल्याला लाभते. आणि साधी सोपी जरी पूजा केली तर बघा घर कसे प्रसन्न होते आणि मनही प्रसन्न होते. सर्व संकटे दूर करणं अशी आपण प्रार्थना देवाला जरूर करावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि Subscribe नक्की करा.